नमस्कार, सनातन हिंदू धर्म की जय, जय शंकर. तर आपल्या सनातन धर्मामध्ये गोपूजनाला खूप महत्त्व आहे. आपल्या सनातन धर्मामध्ये गायीला खूप प्राधान्य दिलं जातं. नक्की का देवता समान नक्की गायीला का पूजले जाते, आज जाणून घ्या. तर गोमाता, गोमाता म्हणजे नक्की काय? गो या शब्दाचा अर्थ होतो इंद्रिय, जे इंद्रियांची माता आहे अशी गोमाता. व गोमाता म्हणजेच परमात्माचं एक स्वरूप आहे. त्याचबरोबर गोमातेमध्ये नक्की तेहतीस कोट देवतांचा वास कसा झाला हे देखील जाणून घ्या. ज्यावेळेस नारदांना प्रश्न पडला की प्रत्येक देवी देवतांचं जर का पूजन करायचं म्हटलं तर संपूर्ण आयुष्य देखील मनुष्याला कमी पडेल व त्याची संकट कधीच मुक्त होऊ शकणार नाही. यावरती नारदांनी प्रत्येक देवी देवतांना जाऊन विचारू लागले की आम्हाला कोणता तरी असा उपाय सांगा की ज्यामध्ये संपूर्ण देवी देवतांचं एकत्रीकरण त्याच ठिकाणी आपल्याला पूजन करता यावं. म्हणून प्रत्येक देवान देवतांना या प्रश्नाचा उत्तर माहिती नव्हते. म्हणून सर्व देवी देवता ब्रह्मदेवाकडे गेले व ब्रह्मदेवाला हा प्रश्न केला असता त्यांनी सांगितले की कामधेनू गायीमध्ये संपूर्ण देवी देवतांचा वास होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक देवी देवतांचा वास हा गायीमध्ये तेव्हापासून होऊ लागला. आपल्या सनातन धर्मामध्ये तेहतीस कोटी देवतांचा पूजन केल्याप्रमाणे गायीचं पूजन देखील करू लागले. जय शंकर.